नमस्कार, मी तेजल आपल्या सगळ्यांचं dinvishesh या सत्रात सहर्ष स्वागत करते. जाणून घेऊया आजच्या दिवशी जन्मलेल्या व्यक्तींविषयी. 13 सप्टेंबर 1980 रोजी भारतीय हॉकी खेळाडू वीरेन रास्किन्हा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1976मध्ये न्यूझीलंडचे क्रिकेटपटू क्रेग मॅकमिलन यांचा जन्म झाला. 13 सप्टेंबर 1971 रोजी क्रोएशियाचा लॉन टेनिस खेळाडू गोरान इवानिसेविच यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1969मध्ये ऑस्ट्रेलियन लेग स्पिनर क्रिकेट खेळाडू शेन वॉर्न यांचा जन्म झाला. 13 सप्टेंबर 1967 रोजी अमेरिकन धावपटू मायकेल जॉन्सन यांचा जन्म झाला. 13 सप्टेंबर 1932 रोजी शास्त्रीय गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांचा जन्म झाला. विद्यार्थ्यांनो, प्रभा अत्रे यांनी 18 एप्रिल 2016 रोजी इंडिया हॅबिटॅट सेंटर, नवी दिल्ली येथे हिंदी आणि इंग्रजीमध्ये संगीतावरील 11 पुस्तकांचे प्रकाशन करून जागतिक विक्रम केला होता. त्या किराणा घराण्याच्या गायिका आहेत. यापुढील जन्म dinvishesh आहे. आजच्याच दिवशी 1890मध्ये मोनॅको ग्रांप्रीचे स्थापक अँटोनी नोगेस यांचा जन्म झाला. त्यांचे निधन 2 ऑगस्ट 1978 रोजी झाले होते. 13 सप्टेंबर 1886 रोजी ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ तसेच नोबेल पुरस्कार विजेते सर रॉबर्ट रॉबिन्सन यांचा जन्म झाला. त्यांचे निधन 8 फेब्रुवारी 1975 रोजी झाले होते. आजच्याच दिवशी 1857मध्ये the Hershey या चॉकलेट कंपनीचे संस्थापक मिल्टन हर्षे यांचा जन्म झाला. त्यांचे निधन 13 ऑक्टोबर 1945 रोजी झाले होते. आजच्याच दिवशी 1852मध्ये नामांकित शिक्षक म्हणून ओळखले जाणारे संस्कृतचे अध्यापक पंडित गणेश जनार्दन आगाशे यांचा जन्म झाला. विद्यार्थ्यांनो, जन्मदिनविशेषानंतर आता आपण वळणार आहोत 13 सप्टेंबर या दिवशी इतिहासात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. आजच्याच दिवशी 2008 साली दिल्ली बॉम्बस्फोटामधील हल्ल्यामध्ये किमान 30 लोकांचे निधन झाले, तर 130 जण जखमी झाले. 13 सप्टेंबर 2003 रोजी ज्येष्ठ गायक पंडित दिनकर कैकेनी तानसेन यांना राष्ट्रीय कुमार गंधर्व पुरस्कार जाहीर झाला. 13 सप्टेंबर 1996 रोजी ज्येष्ठ समाजसेविका श्रीमती इंदुमती पारीख यांना श्रीमती जानकीदेवी बजाज पुरस्कार जाहीर झाला होता. आज सप्टेंबर 1989 रोजी आर्च बिशप डेस्मंड टुटू यांनी वर्णद्वेषी धोरणाला विरोध करण्यासाठी दक्षिण आफ्रिकेत विशाल मोर्चा काढला होता. आजच्याच दिवशी 1985मध्ये सुपर मारिओ ब्रदर्स हा व्हिडिओ गेम जपानमध्ये प्रकाशित झाला. गेम्सची सुपर मारिओ मालिका सुरू झाली. स्मार्टफोनवर गेम खेळण्याच्या आधीच्या काळात हा गेम म्हणजे पर्वणीच होती. सुपर मारिओ हा गेम खेळलेल्यांना हे वेगळे सांगायला नको.
आजच्याच दिवशी 1948मध्ये हैदराबाद मुक्तीसंग्रामातील ऑपरेशन पोलो घडले होते. ऑपरेशन पोलोमध्ये हैदराबाद संस्थान भारतात विलीन करण्यासाठी भारतीय सैन्य हैदराबादच्या हद्दीत शिरले होते. आजच्याच दिवशी 1922मध्ये अझिझिया लिबिया येथे 57.2 डिग्री सेल्सिअस इतकी जगातील त्यावेळची सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. 13 सप्टेंबर 1914 रोजी पहिल्या महायुद्धात आयसेनची लढाई झाली. जर्मनी आणि फ्रान्समध्ये ही लढाई सुरू झाली. आजच्याच दिवशी 1899मध्ये बॅटियन शिखर मॅकेंडर, ऑलियर आणि ब्रोचेरेल यांनी केनिया पर्वतरांगेमधील या सर्वोच्च शिखरावर पहिल्यांदा चढाई केली. हे शिखर 5199 मीटर अर्थात 17,058 फूट इतके आहे. आजच्याच दिवशी 1898मध्ये हॅनिबल गुडविन यांना सेल्युलाइड फोटोग्राफिक फिल्मचे पेटंट मिळाले. 13 सप्टेंबर 1759 रोजी अब्राहमच्या मैदानाची लढाई झाली. 7 वर्षांच्या युद्धात ब्रिटिशांनी फ्रेंचांचा पराभव केला. अमेरिकेमध्ये फ्रेंच आणि भारतीय युद्ध म्हणून या युद्धाला ओळखले जाते. विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपण जन्मदिन विशेष आणि घटना dinvishesh जाणून घेतले. आता आपण ऐकणार आहोत आजच्या दिवशी निधन झालेल्या व्यक्तींविषयी. त्याच दिवशी 2012 साली भारताचे 21वे सरन्यायाधीश रंगनाथ मिश्रा यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 25 नोव्हेंबर 1926 रोजी झाला होता. 13 सप्टेंबर 2004 रोजी गर्भनिरोधक गोळीचे संशोधक लुईस ई मिरमोंटेस यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 16 मार्च 1925 रोजी झाला होता. आजच्याच दिवशी 1997मध्ये प्रसिद्ध गीतकार अंजान यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 28 ऑक्टोबर 1930 रोजी झाला होता. 13 सप्टेंबर 1995 रोजी प्रख्यात आसामी साहित्यिक आणि इतिहासकार तसेच पद्मश्री आणि साहित्य अकादमी पुरस्कार विजेते डॉक्टर महेश्वर नियोग यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 7 सप्टेंबर 1915 रोजी झाला होता. 13 सप्टेंबर 1975 रोजी भारतीय गायक आणि संगीततज्ज्ञ मुदिकोंदम व्यंकटरम अय्यर यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1897 रोजी झाला होता. 13 सप्टेंबर 1973 रोजी भारतीय पाकिस्तानी कवी आणि तत्ववेक्षक सज्जाद झहीर यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 5 नोव्हेंबर 1905 रोजी झाला होता. आजच्या दिवशी 1971 रोजी चित्रपट आणि रंगभूमीवरील अभिनेते केशवराम त्र्यंबक दाते यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 24 सप्टेंबर 1889 रोजी झाला.
13 सप्टेंबर 1929 रोजी स्वातंत्र्य सेनानी आणि क्रांतिकारक जतीन दास यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 27 ऑक्टोबर 1904 रोजी झाला होता. आजच्याच दिवशी 1926 मध्ये हिंदी साहित्यिक श्रीधर पाठक यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 11 जानेवारी 1858 रोजी झाला होता. आजच्याच दिवशी 1910 मध्ये भारतीय कवी आणि संगीतकार म्हणून नावाजलेले रजनीकांत सेन यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 26 जुलै 1865 रोजी झाला होता. 13 सप्टेंबर 1893 रोजी पत्रकार तसेच प्रार्थना समाजाचे एक संस्थापक मामा परमानंद यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 3 जुलै 1838 रोजी झाला. आजच्याच दिवशी 81 या साली रोमन सम्राट टायटस यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 30 डिसेंबर इसवी सन नंतर 39 या साली झाला होता. विद्यार्थ्यांनो, आज अशा पद्धतीने आपण dinvishesh या सत्राचा आढावा घेतला आहे. पुन्हा भेटूया पुढील सत्रामध्ये. धन्यवाद.